नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, वृषभ राशीचे जुलै महिन्याचे खास करून 1 ते 15 जुलै दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य. वृषभ राशीचे लोक हे जिद्दी, स्थिर आणि मेहनती व्यक्ती असतात. मागील काही महिने, मागील काही दिवस तुमच्यासाठी मानसिकदृष्ट्या तसेच व्यावहारिकदृष्ट्या थोडे आव्हानात्मक गेले असतील. खूप प्रयत्न करून सुद्धा मनासारखे घडत नव्हते. काहीतरी सतत अडथळे येत होते. जणू सगळं ठरवूनही कुठेतरी गाडी अडकतेही तुम्हाला असं वाटत होतं. पण आता वेळ बदलते आहे. जुलै महिन्याची सुरुवात विशेषतः 1 ते 15 जुलै हा काळ तुमच्यासाठी एक आशेचा किरण घेऊन येत आहे. गुरु, शुक्र आणि चंद्र यांच्या अनुकूल स्थानामुळे या कालावधीत तुमच्या जीवनात स्थिरता, आर्थिक सुधारणा आणि भावनिक उन्नती याचा त्रिवेणी संगम होऊ शकतो. अनेक वृषभ राशीच्या व्यक्तींना या दरम्यान एखादी जुनी अपूर्ण इच्छा पूर्ण होताना दिसेल, एखादं अडकलेलं काम मार्गी लागताना दिसेल आणि कुणाकडून मिळालेली मदत आयुष्याचा प्रवाह बदलवून जाईल. या काळात तुम्हाला तुमचा जुना आत्मविश्वास परत मिळेल. ज्या गोष्टी तुम्हाला आतापर्यंत थकवत होत्या, जसे की आर्थिक दबाव, कौटुंबिक तणाव, मनात दडपलेली भावना, हळूहळू ती सगळं मागे पडेल आणि अंतर्मनात नवीन ऊर्जा संचारेल. तुमचं स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकाल. हा आत्मविश्वास आता तुमच्यात जागृत होणार आहे. जे काही अपयश आलं होतं ते आता शिकवणी ठरेल, कारण यापुढे तुम्ही अधिक ठाम, अधिक स्पष्ट आणि अधिक आत्मसन्मानाने निर्णय घ्याल. नातेसंबंधाच्या पातळीवरही हा काळ फार महत्त्वाचा आहे. ज्या नात्यांमध्ये दुरावा होता तिथे समजूत होऊ शकते. विवाह, प्रेमसंबंध किंवा कौटुंबिक गोष्टींसाठीही वेळ अनुकूल आहे. जे एकटेपण वाटत होते त्यावर आता प्रेमाचा हात ठेवला जाईल. तुमचं मन हे मातीसारखं आहे, मृदू पण मजबूत. ते जिथे प्रेम, विश्वास आणि पोषण मिळेल तिथे बहरतं. आणि आता तसाच काळ सुरू होतोय. म्हणून या 1 ते 15 जुलै दरम्यान स्वतःवर विश्वास ठेवा. कठीण काळ गेला आहे, आता फलप्राप्तीचा काळ सुरू होतोय. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही वेळ उपासना, ध्यान, प्रार्थना यासाठी अतिशय फलदायी आहे. तुम्ही एखाद्या कुलदेवताची आराधना सुरू केली तर मानसिक शांतता आणि यश तुम्हाला दोन्ही मिळू शकतं. वृषभ राशीच्या व्यक्तींनी श्रीलक्ष्मी आणि श्रीकृष्ण यांची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी सेवा करावी. त्यामुळे दर शुक्रवारी गूळ, दूध, तुपाचा नैवेद्य दाखवावा आणि मनापासून प्रार्थना करा. आर्थिक स्थैर्य, समाधान मिळेल. याआधी जे शक्य नव्हतं ते आता शक्य होईल. आकाशातून नवी संधी चालून येतील, पण त्या पकडण्यासाठी तुम्हाला हृदय मोठं ठेवावं लागेल. शेवटी एवढंच राशी भविष्य सांगेल. वृषभ राशीचा मूलमंत्र आहे, मी स्थिर आहे, पण जेव्हा पाऊल उचलतो तेव्हा पर्वत हलवतो, हे लक्षात ठेवा. आता पर्वत हलवण्याची वेळ आली आहे. हे होतं वृषभ राशीचं जुलै 1 ते 15 जुलै दरम्यानचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.